नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाताकोला. मित्रांनो, आपण गेलेला जो मागील पावसाची अपडेट होती 21 तारखेला आपण सांगितलं होतं की 2-3 दिवसात वातावरण निघून जाईल आणि त्या प्रकारे नंतर 23-24 पासून टेम्परेचर वाढ झाली, तापमान वाढ झाली आणि उन्हाच्या झळा <clears throat> आपणास बघावयास मिळाल्या. फक्त पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सातारा काही ठिकाणी पाऊस पडला किंवा काही लातूर साईडला तुरळक ठिकाणी. पश्चिम महाराष्ट्राच्या वगळता इतर कुठेही पाऊस पडला नाही. आजची 30 मार्च आहे व उद्याची 31 मार्च आहे जवळपास आणि 31 मार्चपर्यंत सुद्धा महाराष्ट्रात विशेष कुठेही पाऊस नाही. तुरळक बुंदाबांदी, हलकी शावर किंवा हलकी मेघगर्जना एखाद दोन ठिकाणी खास करून मराठवाड्याच्या उत्तर भागात, उत्तर महाराष्ट्रात होऊ शकते, कारण तुम्ही ढगाळ वातावरण बघू शकता. आणि काही पावसाची ॲक्टिव्हिटी जर झाली तर ती जो कर्नाटकचा भाग आहे आपण बघू शकता, हे डार्क क्लाउड जिथे आहेत तर त्या आसपास भागात होऊ शकते आणि थोडंफार हे वातावरण इकडे पश्चिम महाराष्ट्राकडे वरती येऊ शकते सांगलीच्या भागात. तर मित्रांनो, महाराष्ट्रात जवळपास <clears throat> सर्वांनी पाऊस दाखवलेला आहे आणि येणाऱ्या 1 एप्रिलपासून तर 7-8 तारखेपर्यंत महाराष्ट्रात <clears throat> एक वादळी पावसाची हलकी ते कधी मध्यम ते पश्चिम महाराष्ट्रासारख्या कोकणासारख्या भागात जोराची ॲक्टिव्हिटी होऊ शकते. तीव्र वादळी पाऊस सुद्धा हा पश्चिम महाराष्ट्रात कोकणात होऊ शकतो आणि काही मराठवाड्याच्या भागात सुद्धा होऊ शकतो. जो भाग आपला बीडला लागून असू शकतो, काही नगरला लागून असू शकतो, काही संभाजीनगर सुद्धा असू शकतो. कारण या वातावरणात या मागील 2 दिवसात थोडीशी वाढ झालेली आहे. तर आपण पुढील अपडेट समजून घेऊया. नेमका आपण सांगितल्याप्रमाणे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीनही महिन्यामध्ये कुठेही तुम्हाला फटका बसलेला नाही आहे, वादळी पाऊस झाला नाही, गारपीट झाली नाही. आपण सांगितल्याप्रमाणे तुमचे 2 ते 3 महिने आपल्या अंदाजानुसार सक्सेस झाले. आता पुढे काय होणार आहे तर एप्रिल महिन्याच्या आपण पहिल्या आठवड्यात 21 मार्चला सांगितलं होतं की ढगाळ वातावरण होईल आणि तुरळक पाऊस, टेम्परेचर वाढ झाल्यानंतर वातावरण दाबण्याकरता, एक वातावरण आल्हाददायक बनवण्याकरता हे निसर्गाकडून केलेली एक सुविधा आहे. पण कधी कधी काही भागात टेम्परेचर जास्त वाढ झालं असेल आणि मॉइश्चर जर जास्त पोहोचलं तर तिथं थोडंसं वादळी पाऊस हा जोरात सुद्धा होऊ शकतो. तिथं 30, 40, 50 किलोमीटर पर हवर वारेसुद्धा चालून तो पाऊस पडू शकतो. असे भाग ते विशेषतः आपल्याला या महाराष्ट्राच्या पश्चिम कोकणापासून तर पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर, बीड तसेच संभाजीनगर, जालना, एकंदरीत महाराष्ट्राच्या पश्चिमच्या मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र इकडे थोडीशी ॲक्टिव्हिटी जास्त दिसत आहे.
हलक्या मध्यम ते काही ठिकाणी जोराचा, तर ते पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भाग आहे आणि काही उत्तरेकडे तो पाऊस सरकणार आहे. तर याची ॲक्टिव्हिटी 1 पासून वाढणार आहे. तर 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत त्याची विशेष ॲक्टिव्हिटी आहे. नंतर फक्त छोटी मोठी ॲक्टिव्हिटी तुरळक होईल. नंतर विदर्भातला पाऊस हा 4 नंतर कमजोर होईल 5 पासून, तर 6, 7, 8 मध्ये 9 मध्ये विशेष पाऊस विदर्भात राहणार नाही. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात सुद्धा राहणार नाही. फक्त एक 5चा पाऊस, 5 ते 8, 9च्या दरम्यानचा पाऊस हा इकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागात हा राहू शकतो तुरळक ठिकाणी. पण 2, 3, 4, 5 याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी जी आहे ते आपण कशा पद्धतीने होऊ शकते ते आपण लक्षात घ्या. तर हा हलक्या ते वादळी पावसाचं स्वरूप आहे, कुठे जोराचा सुद्धा होईल, तर ते मी ते भाग आपणास सांगितले. तर <clears throat> काय होत आहे की आपल्या 30 तारखेपासूनच महाराष्ट्रावर च्या दक्षिण भागामध्ये एक लो प्रेशर एरिया क्रिएट होत आहे. तर हा लो प्रेशर एरिया हा जवळपास आपल्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागावर आहे. तर ह्यामुळेच इकडे एक बंगालच्या उपसागरात इकडे अँटी सायक्लोन सुद्धा सक्रिय आहे. म्हणजे बंगालच्या खाडीकडून वारे येत आहेत, दक्षिण भागाकडून सुद्धा आणि इकडून पूर्व पश्चिम या दोन्ही साईडने वारा येत आहे आर्द्रयुक्त. आणि भारताच्या पश्चिम भागाकडून राजस्थानकडून शुष्क वारे येत आहेत, जे उष्ण आहेत, कोरडे आहेत. तर याच्यापासून थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी ज्याला म्हणतात, WD नाही नसल्यामुळं विशेष गारपिटीचे स्पेल वाटत नाहीत, मात्र हलक्या प्रमाणात गारपीट नाही म्हणता येत, पण हलकी गार होण्याचे चान्सेस या पावसात राहू शकतात. पण मागील वर्षासारखे धोकादायक खूप भयंकर झाडं पडणे, टावर पडणे, खूप मोठ्या मोठ्या घटना ज्या मागील वर्षी बघितल्या त्या यावर्षी वाटत नाही. पण हलक्या प्रमाणात वादळी पावसाची ॲक्टिव्हिटी आहे आणि हलक्या स्वरूपातील गारसुद्धा क्वचित ठिकाणी याच्यात होऊ शकते, पण तीव्र गारपीट शक्यता यावर्षी वाटत नाही. तर <clears throat> मित्रांनो, येणाऱ्या अपडेटनुसार आपण बघू शकता की वारा हा 30 तारखेपासूनच महाराष्ट्रात यायला सुरुवात झाली आहे आणि ढगाळ वातावरण झालेलं आहे. क्वचित ठिकाणी बुंदाबांदी होऊ शकते. 31ला सुद्धा असंच ढगाळ वातावरण येऊन हलकी बुंदाबांदी होऊ शकते. मात्र पावसाची ॲक्टिव्हिटी 1 तारखेपर्यंत अशा स्वरूपात पातली आहे तुरळक ठिकाणी, तर ती पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, नंतर मराठवाडा आणि विदर्भातील जे भाग बुलढाणा आणि वाशिम इकडे ही ॲक्टिव्हिटी 1 तारखेपर्यंत दिसत आहे तुरळक प्रमाणात. तर 31 मार्च आणि 1 एप्रिलपर्यंत वातावरण हे कमजोर आहे, ढगाळ वातावरण, वारा सुटून किरकोळ पाऊस हा होऊ शकतो पश्चिम कोकणात, कोकणपट्टी, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र. तर विशेष या पावसात त्या दरम्यान खूप मोठी भीती नाही आहे. पण 2, 3, 4 ह्या तारखेदरम्यान महाराष्ट्रातल्या जवळपास 70-80% भागावर वादळी पाऊस हलका, मध्यम ते जोराचा असे स्पेल हे येणार आहेत. त्यामुळे थोडंसं सावधगिरी बाळगावी लागेल. विशेषतः पश्चिम म्हणजे संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि जालन्याकडील जो बुलढाणा भाग आहे, बुलढाणा नंतर वरचा जळगाव खानदेश इकडे इथपर्यंत, तर आपण प्रत्यक्षात ॲक्युम्युलेशन ज्याला म्हणतात, म्हणजे पाऊस प्रेडिक्शन कसं होऊ शकते ते आपण बघूया. तर मित्रांनो, जसं आता आपण बघू शकता की आपण आपलं जे विशिष्ट मॉडेल आहे ते काय दाखवत आहे की तुम्हाला 31 तारखेपर्यंत फक्त कोकणाच्या सांगली, सातारा, कोल्हापूर इकडे तुरळक पावसाची शक्यता, पुणे हे जे भाग दिसत आहे इकडे आहे, इतर ठिकाणी पाऊस त्या दरम्यान नाही आहे. आणि 1 तारखेपासून परत थोडीशी हलकी वाढ होईल. 1 तारखेपर्यंत सुद्धा विशेष विशेष विदर्भात हलका तुरळक वगळता पाऊस नाही आहे, बुंदाबांदी होऊ शकते. तर जी काही ॲक्टिव्हिटी आहे ती 1 तारखेच्या दुपारनंतर आणि 2, 3, 4 हे महत्त्वाचे दिवस आहेत आणि आपण ती ॲक्टिव्हिटी कशा स्वरूपात होईल हे बघू शकता. 2 तारखेपर्यंत पाऊस आपल्या भागात या स्वरूपातील राहील. आता जसं जसं मी दिवस वाढवणार, फक्त त्याच्यामध्ये तुमचं जे इथं दिसणारी जे संख्या आहे हे मिलीमीटरमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी वाढ होत राहील. तर 3 तारखेपर्यंत प्रत्येक दिवशी 2 मिलीमीटर, 4 मिलीमीटर, तर कुठे 5 मिलीमीटर असं हे वातावरण आहे. आणि सगळ्या ठिकाणचं वातावरण सारखं नसते, काही भागांना, विशिष्ट भागांना तो पाऊस जोराचा पडतो, अर्धा पाऊण घंटासुद्धा पडतो, पण ते सार्वत्रिक नसतो असा पाऊस. तर हे असं महाराष्ट्रातील हे चित्र आहे. जवळपास आपण 1 पासून 5 तारखेपर्यंत जर पावसाचं जर आपण ॲक्युमुलेशन घेतलं तर हा पाऊस जवळपास पश्चिम विदर्भ, इकडे नागपूरपर्यंत, चंद्रपूर, गडचिरोली काही प्रमाणात, तर गोंदिया आणि भंडारा, नागपूर यातला बराचसा भाग सुटताना सुद्धा दिसतो. तर तुम्ही हे या आपल्या मॅपमधून आपली माहिती आपल्या भागात घेऊ शकता. मात्र जेवढा मिलीमीटर पाऊस मॉडेलने दाखवला तेवढाच होईल असं या अवकाळी पावसात इतकं परफेक्ट होत नसते. कमी जास्त पाऊस हा पडतो, विशिष्ट भागांना पाऊस जोराचा पडतो आणि थोडासा तीव्र वादळ वारा हा पाऊस काही ठिकाणी धोक्याची घंटासुद्धा निर्माण करतो. तर ते भाग आपल्याला इकडे पश्चिम महाराष्ट्रातले दिसतात, नंतर इकडे काही जालना साईडचे दिसतात, काही धुळे साईडचे दिसतात आणि काही जळगाव खानदेशमध्ये सुद्धा दिसतात. तर सार्वत्रिक सर्व ठिकाणी सारखं राहणार नाही, पण ॲक्टिव्हिटी होईल आणि मागील वर्षासारखी तीव्र ॲक्टिव्हिटीसुद्धा हे मला खूप मोठ्या प्रमाणात वाटत नाही, पण काही ठिकाणी होईल जे सांगता येणार नाही. परंतु मागील वर्षी भयंकर हे 100% वातावरण गेलं असेल तर यावर्षी त्याची इंटेन्सिटी 15% राहू शकते. इतर ठिकाणी फक्त वाढलेलं टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठीच हा पाऊस होईल असं वाटत आहे, जे आपणास हे भाग उत्तरेकडील जिल्ह्यातील महाराष्ट्राच्या दिसत आहेत. तर असं जवळपास हे वातावरण महाराष्ट्रात तसे 8-9 तारखेपर्यंत आहे, पण 4-5 तारखेपर्यंतच विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात हा पाऊस आहे. म्हणजे 5 पासून तर 7-8 पर्यंत नंतर हा पाऊस फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र कोकणात राहील 5 नंतर. तर 5 तारखेपर्यंतच हा पाऊस 1, 2, 3, 4, 5 ह्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळी वेगळी ॲक्टिव्हिटी दिसत आहे. आणि विदर्भात पावसाचं हे प्रमाण विशेषतः जे उत्तरेकडील जिल्हे आहेत विदर्भातील यांना थोडंसं कमजोर पाऊस किंवा इंटेन्सिटी राहणार नाही, गारपिटीची शक्यता वाटत नाही. आणि इकडे जे काही समजा थोडंसं हिंगोली आणि परभणी लागून जे भाग असतील, वाशिम आणि इकडे बुलढाणा जालना लागून इकडे सुद्धा हलकी हलकी ॲक्टिव्हिटी दिसत आहे. तर असंच हे संपूर्ण वातावरण आहे. थोडंसं बिझी शेड्यूल आहे, घराचं बांधकाम सुरू आहे, त्यामुळे अपडेट देणे शक्य होत नाही आहे. तर जे काही मी आतापर्यंत तुम्हाला माहिती दिली हे आपल्या भागातली आहे. इंटेन्सिटी पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाडा इकडे आहे. तर उत्तर महाराष्ट्रातसुद्धा काही भागांना ॲक्टिव्हिटी होऊ शकते. फक्त विदर्भात थोडंसं कमजोर वातावरण दिसत आहे, परंतु बुलढाण्याकडून जो भाग आपला जालन्याकडून असेल यांना थोडंसं वाऱ्यासह पावसाचं प्रमाण.
पाऊस जरी कमी असला तरी पण वारा वादळ सुटू शकते. विशेष गारपिटीची भीती विदर्भात वाटत नाही मंडळी. तर अजून काही अपडेट ज्या येतील उद्या परवा मी अपडेट देणार. सध्याच्या स्थितीत विदर्भात फक्त 4 पर्यंत इंटेन्सिटी दिसत आहे, हलक्या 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 मध्यम प्रमाणात, आणि 5 पासून वातावरण कमजोर होत आपल्या इकडचं वातावरण थांबणार आहे. तर पुढे वातावरण पावसाचं विदर्भात दिसत नाही, फक्त ते मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात दिसत आहे. हळूहळू ते वातावरण 8-9 नंतर आपलं वातावरण संपूर्ण हे थांबू शकते. फक्त नंतर अधूनमधून ढगाळ होतच असते, कारण टेम्परेचर वाढलं म्हणजे निसर्गाकडून छोटी मोठी ॲक्टिव्हिटी तुरळक टेम्परेचर डाऊन करण्याकरता येत असते. तर अशी हे थोडक्यात मी आपणास अपडेट दिली, जी आपण आपल्या भागातली बघू शकता. ही जवळपास 1, 2, 3, 4, 5 तारखेमधील हा पाऊस आहे. आपण आपल्या भागातील जे पावसाचं प्रमाण आहे हे फक्त एक माहितीसाठी घेऊ शकता. पाऊस वेगळ्या वेगळ्या प्रमाणात पडतो, मॉडेलनुसार पाऊस 100% पडत नाही, कारण अवकाळी पाऊस ज्या ठिकाणी डेंजरस क्लाउड बनतील तिथं तो पाऊस जोराचा वादळासह पडतो आणि क्वचित गारसुद्धा पडणार. पण मागील वर्षासारख्या गारपिटीच्या घटना संभवतः यावर्षी वाटत नाहीत.